आणि यानंतर गणेशोत्सवासंदर्भातील बातमी आपण जाणून घेणार आहोत. कोल्हापुरातील तुकाराम माळी या मंडळाला प्रथम मानाचा ganpati म्हणून ओळखलं जातं. यंदा या मंडळाचं एकशे पन्नासावं वर्ष आहे. यांच्या मानाच्या गणपतीची मूर्ती गेल्या दहा वर्षांपासून पेशवे पद्धतीची आहे. गणेशोत्सव काळामध्ये भाविक या ganpati बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात. दरवर्षी या मंडळातर्फे विविध उपक्रम देखील राबवले जातात. यंदाही या मंडळानं पान सुपारी देऊन इतर मंडळांच्या भेटीगाठी, विसर्जन मिरवणुकीमध्ये औषधी वनस्पती वाटप तसेच इतरही उपक्रम राबवले जाणार असल्याचे सांगितलं आहे. जाणून घेऊयात, याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
कोल्हापूरचा प्रथम मानाचा ganpati म्हणून समजला जाणारा तुकाराम माळी या सार्वजनिक मंडळाचा ganpati, मी त्याच मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा आलेला आहे आणि या संपूर्ण संपूर्ण तुकाराम माळी या मंडळाचा इतिहास देखील आपण जाणून घेणार आहोत. समोर जी सगळी आपण दृश्य पाहतो याच तुकाराम माळी मंडळाच्या गणपतीचे आहेत. आज ही जी मूर्ती पाहतो ती उत्सव मूर्ती आहे, जी दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीची असते. आणि या मंडळाची, तुकाराम माळी या मंडळाची जी मुख्य मूर्ती आहे, जी जवळपास गेल्या दहा वर्षांपासून एकच मूर्ती आहे, जिला मानाची मूर्ती म्हणून समजलं जातं, ती मूर्ती समोर आहे, जी आकर्षक आणि देखणी अशी मूर्ती आपण पाहतो, जी केतन पायमल नावाच्या या कलाकाराची ही संपूर्ण संकल्पना आहे आणि उत्कृष्ट अशी जी मूर्तीची जी पद्धत आहे ती आपल्याला पाहायला मिळते. अगदी आपण थोडंसं जवळ जाऊन देखील पाहिलं तर या मूर्तीची जी कलाकुसर असेल, कलाकृती जी पाहतोय, आकर्षकपणा जो आहे तो एक वेगळ्या पद्धतीचा आहे. खरं तर पूर्वीपासून या मंडळाचा दगडूशेठ पद्धतीचा ganpati असायचा, मात्र गेल्या काही वर्षांपासून हा जी मानाची जी मूर्ती आहे तिची संकल्पना बदलली. आता ही एकच मूर्ती जी आहे ती आता ठरवली आहे. सव्वा फूट या मूर्तीची या सव्वा फुटाची ही जी मूर्ती आहे ती पाहतोय. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापुरातल्या प्रत्येक सार्वजनिक मंडळापैकी हा जो बोर्ड दिसतोय हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. जवळपास एकोणीसशे त्र्याहत्तर पासूनचा हा बोर्ड आहे, जो लाकडी बोर्ड आहे आणि आजही तसाच आहे. त्यामुळे ही एक परंपरा या तुकाराम माळी मंडळानं जपलेली आहे. त्यामुळे एक वेगळा असा इतिहास आहे. जवळपास अठराशे पंच्याहत्तर साली हा या मंडळाची स्थापना झाली, तेव्हापासून आजपर्यंत या मंडळाचा इतिहास जो आहे तो सध्या असंच पूर्ववत असल्याचं पाहायला मिळतं. या मंडळाचे कार्यकर्ते देखील आहेत, अध्यक्ष देखील आहेत आणि अनेक सदस्य देखील या या ठिकाणी बोलण्यासाठी आहेत की नेमकी काय आहे परंपरा हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार. अ, काय नेमकं तुकाराम माळी या मंडळाचा हा प्रथम मानाचा ganpati समजला जातो, पूर्ण जिल्ह्यातच सगळ्यात फेम- प्रसिद्ध आहे.
नमस्कार.
काय नेमकी याचा इतिहास आहे, कशी महत्व याची?
गेले पन्नास वर्ष कोल्हापुरात एकच नाव प्रथम मानाचा ganpati म्हणून संबोधलं जातं, ती श्री तुकाराम माळी तालीम मंडळाचं.
भाविक कोल्हापुरातले या तुकाराम माळी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आपल्या अ, इच्छा आकांक्षा ज्या असतील त्या म्हणजे या मूर्तीच्या समोर आपल्या मांडत असतात. त्यामुळे संपूर्ण हे हा जो गणेशोत्सवाचा जो काळ आहे तो पूर्ण आनंदाचा आणि चैतन्याचं असं वातावरण या परिसरात पाहायला मिळतं. कोल्हापूरचा प्रथम मानाचा म्हणून ganpati हा समजला जातो. विसर्जनाचं जो सगळ्यात मोठा मान आहे तो या गणपतीला आहे. जोपर्यंत या गणपतीची गणपतीचं विसर्जन होत नाही तोपर्यंत कोल्हापुरातला कोणताही ganpati विसर्जन केलं जात नाही. त्यामुळं अठराशे पंच्याहत्तर पासून आजपर्यंत म्हणजे जवळपास दीडशे वर्षांची ही या गणपतीची परंपरा आहे. त्यामुळं कोल्हापूरचा हा जो ganpati आहे त्याला एक विशेष असं महत्त्व असल्याचं पाहायला मिळतं. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.